भारतीय स्वातंत्र्य लढ्यात नाशिक जिल्ह्यातील सोनेरी पान म्हणून ज्यांचा उल्लेख करता येईल असे नाव म्हणजे क्रांतीवीर वसंतराव नाईक. वडिलांच्या सावकारकीच्या कर्जवह्या फाडून स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होत देशासाठी आजन्म अविवाहित राहून देशसेवेला वाहून घेणाऱ्या या थोर क्रांतिकाराची तेरा डिसेंबर जयंती व चौदा डिसेंबर पुण्यतिथी सिन्नर शहरात क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेत त्यांची जयंती साजरी करण्यात आली. अवघ्या पंधराव्या वर्षी महात्मा गांधींच्या विचाराने प्रेरित होऊन या क्रांतिकारकाने स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. मिठाच्या सत्याग्रह चळवळीतील सहभागाबद्दल त्यांनी अठराव्या वर्षी सक्त मजुरीची शिक्षा भोगली. यानंतर त्यांनी एकोणावीसशे बत्तीस, एकोणावीसशे एकोणचाळीस, एकोणावीसशे बेचाळीस आणि एकोणावीसशे चौवेचाळीस मध्येही तुरुंगवास भोगला. बिहारमध्ये झालेल्या भूकंपानंतर नगराध्यक्ष पदाचा राजीनामा देत त्यांनी मदत कार्यासाठी बिहारकडे धाव घेतली होती. बिहारमधून परतताच मनमाडकरांनी त्यांना बिनविरोध नगराध्यक्ष बनवले. नाशिक मतदारसंघातून ते पाच वेळा विधानसभेवर निवडूनही गेले. तत्कालीन सिन्नर निफाड या विधानसभा मतदारसंघाचेही प्रतिनिधित्व त्यांनी केले. अशा या क्रांतीवीराची तेरा डिसेंबर जयंती सिन्नर येथे साजरी करण्यात आली. यावेळी या उपक्रमास माजी नगरसेवक किरण मुत्रक हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी रवींद्र काकड, दत्तात्रय वायचळे, दत्तात्रय डोंगरे सर, हरिभक्तपरायण कैलास महाराज तांबे, सुनील लहामगे, सुभाष आव्हाड, अण्णा रणमाळे, गोपी सोनवणे, मेघा दराडे, विलास सांगळे, रविराज वैद्य, उत्तमराव बोडके, सुनील सांगळे, किरण सांगळे, रामनाथ बोडके, अशोक भाबड आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
थोर क्रांतीवीरांच्या पवित्र स्मृतीस कोटी कोटी अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आडवा फाटा वंजारी मैदान येथे काही प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी स्वर्गीय वसंतराव नाईकांचा जयंतीचा आपण या ठिकाणी कार्यक्रम करतो आहोत. तसा आमच्या ह्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या वतीने जिल्ह्यातील सर्व संस्थांमध्ये, शाळांमध्ये ह्या जयंतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतच असतो. परंतु ही वैश्विक महामारी असल्यामुळे या ठिकाणी मोजक्या लोकांच्या समवेत आपण या जयंतीचा कार्यक्रम करतो आहोत. वसंतराव नाईकांच्या बद्दल आपण किती बोललं तरी कमी पडेल, परंतु ज्यांनी ह्या जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या, राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावली, म्हणजे तत्कालीन त्या काळामध्ये भूमिगत राहून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मोलाचं योगदान तर केलंच, म्हणजे मातृभूमीवर प्रेम करणारा माणूस म्हणजे स्वतःच्या आईच्या अंत्यदर्श अंत्ययात्रेला सुद्धा त्यांना जाता आलं नाही, कारण इंग्रज लोकांचा पहारा त्यांच्यावर होता. परंतु राज्याच्या राजकारणामध्ये ज्या वेळेला भाऊसाहेब हिरे आणि यशवंतराव चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये त्यांनी आपलं पारडं यशवंतराव चव्हाणांच्या पारड्यात टाकल्यामुळे यशवंतराव चव्हाण त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपल्या गांधीनगरला म्हणजे अखिल भारतीय देश पातळीवरचं काँग्रेसचं अधिवेशन घेण्यामध्ये वसंतराव नाईकांचं फार मोठं योगदान होतं.
जी न सिन्नर तालुक्यात ज्या सं संस्थेची शाळा आहे तिथं प्रत्येक शाळेवर आज कार्यक्रम करण्यात आला. त्याच्यामुळे कोणाला ही कोरोनाचा पाळून प्रत्येक डिस्टन्स करून कार्यक्रम घेतला. एक सांगायचं म्हणजे संस्थेच्या दि आता दीड वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये भरगच्च सभासदांनी निवडून दिले आणि एक सांगायला हेच आनंद वाटतो की या दीड वर्षामध्ये संस्थेचा विकास चांगल्या प्रमाणात पुढं हेच होत चाललं आहे. अध्यक्ष पंढरीराव थोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा विकासाची घोडदौड चांगल्या प्रमाणात चालू आहे. तसेच या जिल्ह्याचे या तालुक्याचे भूमिपुत्र नामदार तेचंद्र आव्हाड साहेब यांचं वेळोवेळी या संस्थेवर लक्ष असून वेळोवेळी आम्ही त्यांनी मदत केली आहे आणि प्रत्येक कामामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळं मी स त्यांचे पण आभार मानतो. आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आमचे बंधू सुनील भाऊ लहामगे असू, डोंगरे सर असू, रणमाळे साहेब असू, गोपे असू आणि तालुक्याच्या सॉरी शहराच्या तालुका शहराध्यक्ष दराडताई जे आपण आत्ताच आले, त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो.
करोनाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम छोट्या प्रमाणात घेण्याच्या कारणामुळे उपस्थिती थोडी कमी आहे. परंतु वसंतराव नाईकांचा इतिहास सांगताना किंवा त्यांची ख्याती सांगताना खरं तर हे सांगितलं जातं का ज्यांनी स्वतःचे वडील एक सावकार होते आणि त्यांनी ती सावकारकीच्या वया फाडून स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी त्याच्यामध्ये उडी घेतलेले एक व्यक्तिमत्व आणि नाशिक जिल्ह्यांनी ज्यांना पाच वेळा आमदारकी दिलेली आहे वेगवेगळ्या मतदारसंघातून म्हणा किंवा नाशिक जिल्ह्यातल्या मतदारसंघातून, असे हे व्यक्तिमत्व जे उत्तुंग राजकीय व्यक्तिमत्वाबरोबर एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व म्हणून लोकांच्या परिचित आहे आणि समाजाचं काहीतरी देणं लागतं अशा भावनेने जगणारे व्यक्तिमत्व, हे असे व्यक्तिमत्व खूप थोडे होऊन गेलेले आहे. यांची जयंती करताना त्यांच्या विचार, त्यांच्या कार्याचा गौरव आणि त्यांनी केलेले काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही असे कार्यक्रम प्रत्येक वेळेस आपली संस्था करतच असते. त्याचबरोबर समाजातील घटक हे सुद्धा ह्या गोष्टीमध्ये सहभागी होतात. मग ते कुठल्याही समाजाचे लोक असू, ओबीसी समाजाचे सर्व लोक किंवा इतर समाजाचे सर्व लोक ह्या महामानवास, ह्या क्रांतीवीरास मोठे मानाचं स्थान देते आणि त्यांना आपण कायमच हे स्थान दिलं पाहिजे. त्याच्यासाठी त्यांची जयंती करताना विशेष आनंद होतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त असंच वाटतं का अशा अशा वक्त्यांची, अशा नेत्यांची समाजातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, समाजातील लोकांना दिशा मिळण्यासाठी खूप मदत होते आणि त्यांच्या कार्याचा गौरव, त्यांचं कार्य लोकांनी थोडंसं अभ्यास करून आणि त्या कार्याचा जरा वा उपयोग करून थोडं भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं राजकारण, समाजकारण करावं असं त्यांच्या जयंतीनिमित्त सांगतो आणि त्यांना अभिवादन करून थांबतो.